नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अगदी कळीदार सुबक सुंदर लोण्यासारखे मऊ असे उकडीचे मोदक. दिसायला सुंदर, चवीला अप्रतिम. करायची पद्धत अतिशय सोपी. थंबनेल पाहून आला आहात ना, तर खरंच अगदी तुम्हाला उकडीचे मोदक, कळीचे मोदक जमत नसतील तर ही रेसिपी पाहून नक्की जमतील याची मी तुम्हाला खात्री देते. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही रेसिपी करताना सारण करण्याची देखील अतिशय सोपी पद्धत मी सांगितलेली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर उकडीचे मोदक करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तांदळाची पिठी तयार करायची आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी आंबेमोहर तांदूळ आणि एक वाटी इंद्रायणी तांदूळ हे दोनही तांदूळ सारख्या प्रमाणात एक एक वाटी घेतलेले आहे. स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथरत ठेवायचे. त्यानंतर घरातच फॅनखाली रात्रभर सुकवून घेतले. त्यानंतर आता घरीच मिक्सरच्या सहाय्याने याची बारीक अशी पिठी तयार करून घ्यायची आहे. आहे ना सोपी पद्धत. तर रात्री मी तांदूळ स्वच्छ धुवून घरात रात्रभर सुकवून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळी आता मी ही प्रोसेस करत आहे. तर आता बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घातलेले आहेत आणि मस्त बारीक अशी पिठी याची तयार करून घ्यायची आहे. मी याआधी तुम्हाला इंद्रायणी तांदळाच्या पिठीचे देखील मोदक दाखवलेले आहेत, ते देखील सुंदर होतात. पण हे दोन्ही जे तांदूळ आहेत ना, आंबेमोहर आणि इंद्रायणी, चिकट स्वरूपाचे आणि यांना वेगवेगळा सुगंध असतो, त्यामुळे मस्त अशी पिठी सुगंधित आणि चिकट अशी तयार होते. तर पिठी तयार झाल्यानंतर मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे एकदम बारीक अशी पिठी आपल्याला तयार मिळेल. थोडीशी कणी राहिलेली आहे ती वापरायची नाहीये. तर बघू शकता एकदम बारीक पिठी तयार झाली. आता याच पिठीचे आपण मोदक बनवणार आहोत. तर एक छोटी वाटी घेतलेली आहे शंभर ग्रॅमची, याच वाटीने सगळं मोजमाप केलेलं आहे. तर ही वाटी ना अगदी हलक्या हाताने भरून घ्यायची. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्यासाठी त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी आणि पाव वाटी दूध घ्यायचं आहे. तर उकडीसाठी अशा पद्धतीने प्रमाण घ्यायचं. त्याचबरोबर पिठीमध्ये अर्धा टीस्पून पिठी साखर आणि दोन चिमूट मीठ घालायचं आहे. आता पातेला गॅसवर ठेवायचंय, त्यामध्ये दूध आणि पाणी जे एकत्र केलंय ते घालायचंय. एक टीस्पून यामध्ये तूप घालायचंय किंवा तेल देखील घालू शकता, पण तुपाने छान मोदक अगदी सुगंधित आणि चमकदार असे तयार होतात, म्हणून तूप घालायचं. आता याला उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये तांदळाची पिठी घालायची आहे आणि अगदी व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करायचं. अजिबात पिठी तळाला वगैरे लागत नाही. मिक्स केलं लगेच गॅस बंद करायचा आणि बघू शकता सगळं पीठ जे आहे मस्त ओलं झालं पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं की हलकंसं असं दाबून दहा मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे पिठाला छान अशी वाफ बसते आणि दहा मिनिटानंतर हे पीठ मळायला घ्यायचंय. तोपर्यंत सारण करूया. तर सारण इथे आपल्याला भाजायचं नाहीये, परतायचं नाहीये, अगदी झटपट होणारं सारण आहे. त्यासाठी मी इथे पाऊण कप सुकं खोबर किस किंवा डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. त्यासाठी अर्धा कप बारीक करून घेतलेला गूळ, तीन टेबलस्पून मिल्क पावडर आणि एक टेबलस्पून सुका मेवा बारीक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक टीस्पून खसखस देखील भाजून घ्यायची आहे, ती यामध्ये घालायची आहे. तर अशा पद्धतीचं हे झटकीपट होणारं सारण आणि यापासून मोदक होतात अप्रतिम. आता तुम्हाला कळतंय की इथे आपण सगळंच कच्चं घेतलेलं आहे, तरीही टेन्शन घ्यायचं काम नाहीये. एक वाटी प्रमाण घ्यायचं सुकं खोबरं, सुका मेवा आणि मिल्क पावडरचं आणि अर्धा कप गुळाचं. मस्त असं हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. गूळ ना एकदम बारीक किसून किंवा बारीक बारीक चिरून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यामध्ये अशा गुठळ्या होणार नाही आणि गुठळ्या झाल्या तरी त्या अशा मोडून घ्यायच्या आणि सगळं हे चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. तर ही सारण करण्याची अतिशय सोपी पद्धत आहे आणि यामुळे मोदक अप्रतिम लागतात चवीला. यामध्ये ना जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर काजू पावडर तुम्ही घालू शकता. सगळं काही एकत्र केल्यानंतर यामध्ये वेलची पूड देखील घालायची आहे आणि इथे मी ना एक चमचाभर खसखस जी आहे भाजून घातलेली आहे, ते मला दाखवता आले नाही आहे, तेवढा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याबद्दल माफी असावी. बघू शकता मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे सारणाला आणि अशा पद्धतीचं हे सारण ना स्टीम झालं ना मोदकामध्ये की अगदी ज्युसी आणि ओलसर होतं, अजिबात बाहेर वगैरे येत नाही बघा मोदकाच्या. तुम्ही नक्की करून पहा, जे की तुम्हाला पुढे दिसणारच आहे. आता बरोबर दहा मिनिटं झालेले आहे, आपल्या तांदळाच्या पिठीला छान अशी वाफ बसलेली आहे, अजिबात पातेल्याला पीठ चिकटलेलं नाहीये. बघू शकता सगळी पिठी ताटात काढून घेतली, त्याच पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता या पिठीमध्ये गुठळ्या झालेल्या असतात, तर ग्लासाच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने त्या मोडून घ्यायच्या. अगदी एका मिनिटाची प्रोसेस आहे, यामुळे गुठळ्याही मोडल्या जातात आणि पीठही थंड होतं. लगेचच गुठळ्या मोडून घेतल्या की आता हे पीठ मळून घ्यायचं. अगदी मऊ असं पीठ तयार झालंय, अगदी लोण्याप्रमाणे झालंय, बघू शकता. आता या पिठाचा सुरुवातीला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर साईडला मी गॅसवर पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर फक्त पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ ना अगदी मऊ असं मळून घ्यायचंय. मऊ म्हणजे कसं, जसं भाकरीसाठी पीठ मळतो ना, पीठ अगदी मऊ असतं, त्याचबरोबर ते घट्टही असतं. त्या पिठाची पारी केल्यावर तिला भेगा पडत नाही, ते चिरत नाही, अशा पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर अगदी तीन चार मिनिटं हे पीठ पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गरम पाण्याचा वापर करायचा आहे. बघू शकता अगदी लोण्याप्रमाणे इथे आपलं पीठ मऊसर झालंय, त्याचबरोबर घट्टही आहे. आता या पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे. मोदक तुम्हाला जसा लहान मोठा बनवायचा आहे त्यानुसार पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने काठाला पीठ चिरलं नाही गोळा दाबल्यानंतर की समजायचं आपलं पीठ अगदी परफेक्ट असं मळून तयार आहे.
आता या पिठाचे मी गोळे तयार करून घेते. छोट्या छोट्या लिंबाच्या आकाराचे गोळे बनवत आहे. नऊ गोळे इथे तयार झाले. आता हे ओल्या कापडाने झाकून ठेवायचे आहेत किंवा किंवा एखाद्या डब्यामध्ये पॅक करून ठेवा, जेणेकरून ते सुकत नाहीत. आता इथे मोदक करण्यासाठी पिठाचा छोटा गोळा घेतलाय, त्याचबरोबर तूप, पाणी आणि पिठी घेतलेली आहे तांदळाची, पण मी इथे फक्त तूप आणि पाण्याचा थोडासा वापर करणार. तूप आणि पाणी हाताला थोडंसं लावून घ्यायचं, पिठाचा गोळा हातावर थोडासा दाबून घ्यायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि आपल्या दोन बोटाच्या सहाय्याने काठाने त्याला दाबत जायचं आहे. एकदम त्याचे काठ ना पातळ असे करून घ्यायचे, शक्य होतील तेवढे काठ पातळ बनवायचे आहेत. बघू शकता वाटी बनवण्याची ही अतिशय सोपी पद्धत आहे. पीठ व्यवस्थित मळलं ना की अगदी परफेक्ट तुमची वाटी तयार होते. वाटी परफेक्ट तयार झाली की मग छान कळ्याही मोदकाला देता येतात. बघू शकता अशा पद्धतीने मधला भाग जाड राहतो आणि काठाला पारी पातळ होते. त्यानंतर काय करायचं, दोन्ही अंगठ्याने मधोमध दाबायचं आहे, म्हणजे बरोबर याला खोलगट वाटीसारखा आकार येतो. आणि आता ही वाटी जी आहे शक्य होईल तेवढी पातळ बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आहे ना सोपी पद्धत वाटी बनवण्याची. तर अशाच पद्धतीने आता ही वाटी पातळ तयार करायची आहे. हवं तर मध्ये तुम्ही हाताला थोडंसं तूप आणि पाणी लावू शकता. बघू शकता अगदी एक एक बोट घेत आहे मी, जास्त प्रमाणात वापर करत नाहीये. मस्त वाटी तयार झाली की तीन बोटाच्या साहाय्याने मस्त मोदकाला बारीक बारीक नाजूक अशा कळ्या देण्याचा प्रयत्न करायचा. तेही जवळजवळ एकसारख्या कळ्या देण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपला मोदक ना सुंदर रेखीव दिसतो आणि छान अशा त्या कळ्या उमलल्या जातात, फुलल्या जातात, सुंदर दिसतात. तर अगदी जवळून जवळून कळ्या द्यायच्या आहेत, खालवर कळी करायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर मस्त पातळ वाटी तयार केली ना की छान अशा पातळ पातळ कळ्या आपण करू शकतो. तर बघू शकता सगळ्या कळ्यांना एकसारख्या आकाराच्या बनवायच्या आहेत. तर बघू शकता सगळ्या कळ्या इथे मी करून घेतलेल्या आहेत, तेरा कळ्या इथे झालेल्या आहेत. आता यामध्ये सारण घालायचं आहे, दोन अडीच चमचे सारण घालायचे. आणि आता ह्या कळ्या ज्या आहेत ना एका साईडला करून घ्यायच्या, जेणेकरून मग सगळ्या कळ्या ज्या आहेत एका साईडला झाल्या की आपल्याला मोदकाला व्यवस्थित आकार दिला जातो. थोड्या थोड्या जवळ करून घ्यायच्या आहेत, बघू शकता. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार वरच्या बाजूने ह्या कळ्या पॅक करत जायचा आहे आणि मोदक हातावर गोल गोल फिरवायचा, म्हणजे बरोबर त्या कळ्या व्यवस्थित पॅक होतात आणि वरचा जो जाड भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त सुंदर कळीदार मोदक तयार झाला. पण काय होतं, आपल्या हाताने आपण मोदक पॅक करताना थोडासा भाग टोकाजवळचा सपाट होतो ना, तर तिथे अगदी जाड चमच्याच्या साहाय्याने तुम्ही शेप देऊ शकता आणि मस्त रेखीव मोदक तुमचा तयार होतो. तर बघू शकता किती सुंदर सुबक कळ्या मोदकाला तयार झालेल्या आहेत. टोक देखील छान असं बारीक बनवायचं आणि बघू शकता मस्त असा हा सुंदर मोदक इथे आपला तयार झाला आहे ना. सोपी पद्धत. परत एक करून दाखवते. सांगितल्याप्रमाणे वाटी तयार करायची आणि शक्य होतील तेवढ्या कळ्या देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पिठीची उकड काढून पीठ जर व्यवस्थित मळलं ना, छान ते अगदी लोण्याप्रमाणे करून घेतलं की अगदी सुंदर अशी वाटी तयार होऊन अगदी सुबक कळ्या आपल्याला तयार करता येतात. पीठ जर व्यवस्थित मळलेलं नसलं की मग त्रास होतो, पीठ चिरायला लागतं, त्यामुळे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि बघू शकता बोलता बोलता या मोदकाच्या देखील आपल्या कळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत आणि सगळ्या कळ्या इथे मी करून घेतलेल्या आहेत. आहे ना सोपी पद्धत. आता यामध्ये सारण भरायचं आहे आणि हा देखील आपला तेरा कळ्यांचा मोदक तयार झाला आहे. तुम्ही अगदी कमी कळ्यांचा जरी केला तरी देखील अशा पद्धतीने जर केला ना तर सुंदर होईल. नक्की करून पहा. दोन तीन वेळेस प्रॅक्टिस केली ना तर अगदी जमून येतात मोदक. तर मोदक पॅक करताना खालच्या कळ्यांना हात लागू द्यायचा नाही, वरती वरतीच तो असा पॅक करत जायचा आहे. वरच्या कळ्याच अशा अलगद उचलायच्या आहेत आणि टोक तयार करायचा आहे, जास्तीचं पीठ काढून घ्यायचं. तर यावर्षी ना मोदक जे आहेत माझेही खूप छान झालेले आहेत माझ्या मते आणि माझ्यामध्ये प्रगती आहे. यावेळेस ना तीन चार कळ्या मोदकाच्या माझ्याकडनं जास्त होत आहेत आणि खूपच आनंद होतो जेव्हा आपला मोदक अतिशय सुंदर आपल्याकडनं तयार होतो तेव्हा. आणि मोदक तयार झाला ना की हातावर थोडासा गोल फिरवायचा, तो बसका असतो ना त्याला उठवायचं थोडं आणि नंतर वरतून थोडं दाबलं की त्या कळ्या छान फुलल्या जातात. बघू शकता मस्त असा कळीदार मोदक तयार झालाय. तरी देखील आपण ह्या कळ्या अजून छान अशा रेखीव दिसाव्यात यासाठी चमच्याने थोडंसं याला शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे टोकापर्यंत शेप द्यायचा आहे, म्हणजे अजून सुंदर दिसतो आपला मोदक. बघू शकता. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे मोदक बनवून घेते. तर बघू शकता नऊ मोदक छान तयार झाले. ओल्या कापडाने झाकून ठेवले होते. आता एक चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये ओला कापड करून टाकायचा आहे आणि मोदक जो आहे पाण्यात बुडवून त्या कापडावर ठेवायचा, जेणेकरून मग मोदक वाफळवताना चिरत पण नाही, खाली कापडाला चिकटत पण नाही. तुमच्याकडे जर हळदीचं पान किंवा केळीचं पान असेल तर ते चाळणीमध्ये तुम्ही ठेवू शकता. पाणी उकळलेलं आहे, उकळत्या पाण्यावर चाळणी ठेवायची आहे. यावर झाकण ठेवून मध्यम ते मोठ्या आचेवर बारा मिनिटं मोदक जे आहेत स्टीम करून घ्यायचे. बारा मिनिटानंतर बघू शकता मस्त पांढरी वाफ दिसते आहे, मोदक मस्त स्टीम झालेले आहेत आणि काय फुलले आहेत आणि कळ्या बघा किती छान उमललेल्या आहेत आणि एकही मोदक आपला इथे फुटलेला नाहीये किंवा त्यातलं सारण बाहेर आलेलं नाहीये. तुम्हाला जर वाटत असेल आपण गूळ शिजवून नाही घेतला तरीही सारण बाहेर येत नाही. बघितलं ना तुम्ही, सगळे मोदक अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत. किती सुंदर चमक आलेली आहे बघू शकता. कळ्या पण किती छान उमललेल्या आहेत.
तर तुम्ही देखील अशा पद्धतीने हे मस्त असे पिठीचे उकडीचे मोदक करून पहा, घरच्या घरी पिठी तयार करून आणि अगदी साधं सोपं हे सारण तयार करून. मस्त गरमागरम वाफाळता मोदक आणि त्यावर तुपाची धार एक नंबर लागते. आणि बघू शकता सारण किती छान ओलसर झालेलं आहे आणि पिठी पण आपली छान अशी शिजलेली आहे. अजिबात मोदक पिठूळ वगैरे लागत नाही. बारा मिनिटांमध्ये मस्त असे मोदक शिजले जातात. तर तुम्ही देखील हे उकडीचे मोदक यावर्षी नक्की करून पहा. तुम्हालाही कळीचे मोदक करणं अवघड वाटत असेल तर अशा पद्धतीने नक्की एकदा करून पहा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.